हातात नेम प्लेट
काय आहे?
नेम प्लेट आहे.
काढली तू ते?
मला नको आहे तर मला तुझं नाव पाहिजे.
माझं नाव पाहिजे? करतो थांब प्रोसिजर. स्वरा, आज हे वर्दी आहे, अशी खाकी वर्दी पाहिजे आपल्याला.
हो.
हा नक्की? सगळेजण म्हणतात आमचं स्वप्न एकच आहे, आम्हाला खाकी वर्दी पाहिजे आणि त्याच्यासाठी मी माझे पूर्ण प्रयत्न लावत आहे आणि म्हणूनच स्वराला सैनिकी स्कूलला टाकलेलं आहे. सैनिकी स्कूलचं पंधरा ऑगस्ट आणि सैनिकी स्कूलची संपूर्ण माहिती आणि स्वराला आता तिच्या मागे माझंच नाव आहे हा तिचा अट्टहास आता मला पूर्ण करावंच लागेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा good morning friends, welcome back to my channel.
Morning.
आता मला हे माहिती नाही हा व्हिडिओ Mohini ki duniya की मोहिनी हजारेवर जाणार. तर welcome back to my channel आहे ना पिल्लू? कसं दिसतोय पिल्लू बघा बरं.
ग दीदीच्या हॉस्टेलला दीदीच्या हॉस्टेलला
कुठं चालला? हा हा दीदीच्या हॉस्टेलला जात आहो आम्ही. कालच आम्ही पंधरा ऑगस्ट शाळेत साजरं केलं. आज स्वामींना घातलेलं आहे गळ्यामध्ये.
आज मम्मीला एक दादाला घेऊन घेतलं.
तर चला आम्हाला निघायचं आहे. हा लवकरच निघायचं होतं परंतु उठायला उशीर झाला त्याच्यामुळं. तर चला, कसं रे, चल समोर बस. सीट असेल ना का याची? लावून दे ना मग.
आता कुठं बस
अगं दूर आहे, पाय दुख.
झालं इथं.
हाय हॅलो नमस्कार. तर मोहिनी जात आहे तिच्या दुनियेला भेटायला. तर व्हिडिओला लाईक करा आणि माझी क्वीट स्वरा कशी दिसत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आज पहिल्यांदा मी स्वराला मिलिटरीच्या ड्रेसमध्ये आणि पूर्ण ड्रेसमध्ये पाहणार आहे. आज आपण तिला त्या ड्रेसमध्ये पाहत आहोत, परंतु स्वामी माझ्या प्रयत्नांना यश देणारच शंभर टक्के. आणि स्वराच्या अंगावर मला खाकी वर्दी पाहायचं आहे हे माझं स्वप्न आहे, पण तिचं तर स्वप्न माझ्याहूनही मोठं आहे पी एस आय बनण्याचं. तर हे सर्व काही टोमणे वगैरे मी जगाचे सहन करत आहे ते फक्त माझ्या मुलांसाठी. फायनली आम्ही स्वराच्या स्कूलला आलेला आहो, बरोबर टायमिंगवर आलेला आहो. यावेळेस आनंद होत आहे आम्हाला. तरी पण स्वराचा कॉल झालेला, मम्मी कधी येतो. तर चला आपण फायनली आलेला आहो. कधी दिसत आम्ही दोघं नक्की सांगा आहे ना बेटा. दीदी आहे ना समोर त्यांना. मला माझ्या मुलांना एवढं शिक्षण द्यायचं आहे, एवढं शिक्षण द्यायचं आहे की जे लोक मला नाव ठेवत आहे ना त्यांनी तोंडात बोटं घातले पाहिजे. तुम्ही मला कितीही टॉर्चर करा, परंतु माझं जे ध्येय आहे त्या ध्येयापर्यंत मी पोहोचणारच आहे. तर भरपूर लोक असे आहेत की ज्यांना ना सैनिकी स्कूलची माहिती पाहिजे आणि वारंवार मी माझ्या व्हिडिओमधून माहिती सांगत आलेली आहे की ही ना कासाराम ओ कासाराम बोली पिरंगुट येथे हे मुलींची सैनिकी स्कूल आहे आणि ही पहिली मुलींची सैनिकी स्कूल आहे.
आणि इथं ब-, वार्षिक खर्च हा दोन लाख रुपये आहे. तर इथं ॲडमिशन प्रोसेस कशी आहे, गव्हर्नमेंटने सुद्धा तुमचा नंबर लागू शकते, परंतु त्याच्यासाठी तुम्हाला एक्झाम द्यावं लागते. आणि जर तुम्हाला डायरेक्टली इथं पाहिजे असेल, गव्हर्नमेंट थ्रू नंबर लागला तर तुम्हाला एकही रुपया भरावा लागत नाही. परंतु जर तुम्हाला ब-, प्रायव्हेट ॲडमिशन घ्यायची असेल तर तुम्हाला वार्षिक खर्च दोन लाख रुपये येतो. त्याच्यामध्ये यांना बुक्स, अ, वगैरे सर्व काही दिल्या जातं. खूप छान त्यांनी प्रोग्राम घेतलेली आहे. तर आम्ही कशी ॲडमिशन घेतली होती ते सांगते. सगळ्यात पहिले आम्ही ऑनलाईन फॉर्म भरला होता. फॉर्म भरल्यानंतर, अ, त्यांची एक्झाम झाली. एक्झाम झाल्यानंतर, अ, त्यांना, अ, म्हणजे एक, अ, त्या एक्झामचा रिझल्ट लागतो. मग शौर्य कॅम्प असा कॅम्प घेण्यात येतो आणि त्या कॅम्पमध्ये यांना रनिंग, अ, रस्सीफेक, गोळाफेक हे सर्वांचं कॅम्प घेतला जातो. फिजिकल, मेडिकल सर्व केले जाते आणि त्या कॅम्पची आपल्याला बारा हजार भरावे लागतात. बारा हजारमध्ये या मुलींना आठ हजार ती आठ, आठ दिवसासाठी तिथं ठेवण्यात येतं. त्यांचं फिजिकल, मेडिकल सर्व करण्यात येतं. त्याच्या, त्याच्यानंतरच तुमचं सिलेक्शन होते. जर तुमचं तुम्ही एक्झाम क्रॉस केली परंतु फिजिकल मेडिकलमध्ये तुमचं, तुम्ही जर, अ, फेल झाले तर तुमचा इथं नंबर लागू शकत नाही.
Sports Cadet Captain S C C Cadet Bhakti Nitin Mungse, Durgavati House.
माझे डोळे आतुर झाले होते की माझी स्वरा कधी दिसते आणि अचानक मला स्वरा दिसली. बघा किती छान चालत होती, तिच्या अंगावर ते वर्दी, ते चालणं, अक्षरशः असं वाटत होतं की आताच तिचा कॅम्प झाला आणि ती पोलीस म्हणून माझ्याजवळ आलेली आहे. ते बघून खरंच खूप छान वाटलं, भारी वाटलं की चला आपण आ-, एवढा त्रास सहन केला, आपण एवढा संघर्ष करत आहे, लोकं आपल्याला एवढे नावं ठेवत आहे, टोमणे मारत आहे, परंतु मी हे सर्व सहन करत आहे फक्त हे माझ्या मुलांसाठी आणि त्या लोकांना उत्तर मी नाही तर माझ्या मुलांची प्रगती आणि त्यांचं सक्सेस देणार आहे. कारण मी जो त्रास सहन केला, मी जे काही सहन केलेला आहे ना, तोच त्रास मी माझ्या मुलांना अजिबात सहन करू देणार नाही. म्हणून माझं स्वप्नच आहे की स्वराला मला खाकी वर्दीतच पाहायचं आहे आणि राहिला स्वराज तर त्याला मला बिझनेस मॅन बनवायचा आहे. कारण मी जो कोणता काही बिझनेस लावणार आहे तो माझा मुलगाच सांभाळणार आहे आणि स्वराज स्वराला तर मी गव्हर्नमेंट जॉबवरच लावणार आहे, ही माझी तीव्र इच्छा आहे. आणि स्वामी माझ्या काय म्हणतो आपल्याला याला मेहनतीला आणि तिच्या कष्टाला नक्कीच यश देणार आहे हे मला माहिती आहे. तर बघा स्वरा कशी दिसत आहे ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि त्यांचे कार्यक्रम वगैरे आटोपले, अक्षरशः वरून पाऊस पण चालू होता, परंतु ही जी फिलिंग होती ना हे खूप भारी होती, चांगली होती. तुम्ही रिअलाईज करा की एखाद्या व्यक्तीकडे बापाचा सपोर्ट नाही, फॅमिली सपोर्ट नाही, मा मामाचा सपोर्ट नाही, कोणाचाच सपोर्ट नाही, परंतु ती ती मुलगी आणि ती आई एवढ्या संघर्षातून निघून जर इथपर्यंत जात असेल तर ती फिलिंग काय असेल हे तुम्ही रिला म्हणजे आठवा, अनुभवा. आणि सर्व आटोपल्यानंतर स्वरा जेव्हा धावत आली ना, तिने सगळ्यात पहिले स्वराजला घेतलं.
मागं सरक स्वरा.
त्यांचं दोघांचं तर एवढं अतूट प्रेम आहे ना की मी सांगूच शकत नाही बाबा, खूप वेड्यासारखं ते एकमेकांवर प्रेम करतात. आणि त्याच्यानंतर मग स्वरा स्वराजवळ रायफल आली आणि ते बघून मला खूप छान वाटलं, भारी वाटलं. मग प्रत्येक तिची जी आठवण आहे ना ती माझ्याजवळ मी जतन करून ठेवली, म्हणजे घेऊन ठेवली. त्याच्यानंतर मस्तपैकी आपला राष्ट्रध्वज आहे तिथं तिने सॅल्यूट मारलं, त्याच्यासुद्धा मी व्हिडिओ वगैरे घेऊन घेतला. खूप म्हणजे खूप एवढी छान शाळा आहे की मी सांगू शकत नाही. तर आली आता प्रोसिजर तर तुम्हाला सांगितलेली आहे मी सर्व काही.
हातात नेम
काय आहे काढली तू ते?
नेम प्लेट आहे. मला नको आहे तर मला तुझं नाव पाहिजे.
माझं नाव पाहिजे, करतो थांब प्रोसिजर. स्वरा आज हे वर्दी आहे, अशी खाकी वर्दी पाहिजे आपल्याला.
हो.
हा नक्की? सगळेजण म्हणतात स्वराच्या सोबत आमचे शुभ आशीर्वाद आहे, स्वरा बनणार म्हणते. भावाला दिलं बाबा वेग. स्वरा याचा फोटो घे असा तुझ्या याच्यात पटकन. तर स्वराजने स्वराने स्वराजची हॅट स्वराजला दिली, तर त्याचे सुद्धा फोटो व्हिडिओ घेतले. तर जे दोन लाख फी आहे ना ती तुम्हाला कशी भरावं लागते, तुम्हाला सगळ्यात अगोदर डिपॉझिट पन्नास हजार भरावं लागते आणि ज्या दिवशी स्कूल चालू होणार तेव्हा तुम्हाला पंच्याहत्तर हजार आणि दिवाळीनंतर पंच्याहत्तर हजार, म्हणजे तुम्हाला दोन टप्प्यातच दीड लाख रुपये भरावे लागतात. आणि जे पन्नास हजार तुमचे डिपॉझिट आहे ते तुम्हाला तुमची मुलगी जेव्हा शाळेतून निघणार तेव्हा ते परत मिळतात. म्हणजे बारा आणि ही शाळा पाचवी ते बारावी आहे, तर आम्ही ॲडमिशन सातवीपासून घेतलेली आहे आणि आम्ही प्रायव्हेट ॲडमिशन घेतलेली आहे. परंतु दीड लाख रुपये त्यांचा राहण्याचा, खाण्याचा, पिण्याचा खर्च, त्यांना भरपूर असे ड्रेस, सॉक्स, शूज, त्यासोबतच म्हणजे सर्व साहित्य तेच लोक पुरवतात. त्याच्यामुळे ज्यांना कोणाला ॲडमिशन घ्यायची असेल त्यांनी नक्की घ्या. खूप छान प्रोग्राम झालेले आहेत इथं आणि आता आम्हाला निघायचं आहे कारण स्वराला बाहेर घेऊन जायचं आहे. कसं वाटलं स्वरा तुला आज? म्हणजे आज तुला असं कसं वाटलं?
मला बी वाटलं मम्मा.
छान वाटलं, छान वाटलं.
हा कानातले नाही घातले तू?
कानातलं लावून नाहीये, ड्रिल ड्रेसवर नाहीये, ना नाकातलं नाही, टिकली बी नाहीये.
नाही का? कानातले, नाकातलं काहीच नाही? मग चेन स्वामी आहे ना?
चेन आहे याच्या खाली आहे म्हणून.
स्वामींना कधी दूर करायचं नाही. हा
सांगितलं होतं ताईनं मला काढायला, पण मी सांगितलं मग ताई ह्याच्या जाते जाते तर हा म्हणे.
हा. आणि आमचे कॉर्नर बघा, छोटे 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 कॅन्डिडेट आमचे, त्यांची मुलगी आहे. कसा दिसतोय नंदलाला? दीदीचं घालून घेतलं का रे राणी? याचा आपण फोटो घेतला ना असा.
हा पकड मला घे.
आणि त्याच्यामध्ये तुम्हाला पंचवीस ते सत्तावीस ॲक्टिव्हिटी शिकवल्या जातात. व्हॉलीबॉल, रनिंग, गोळाफेक, भालाफेक, ते माउंटेन चढायचं, व्हॉलीबॉल, क्रिकेट, म्हणजे ज्या ॲक्टिव्हिटी आपण घरी देऊ शकत नाही त्या तिथं दिल्या जातात. आणि आजच्या काळात मुलींना स्ट्रॉंग बनवणे खूप आवश्यक आहे. तर उद्याच्या या झाशीची राणी आहे, जिजाऊ आहे, ज्या आज राणी लक्ष्मीबाई इथं तयार होत आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर नक्कीच घ्या, परंतु इथं ॲडमिशन घेण्यासाठी दोन लाख रुपये फी आहे, मी आधीच सांगत आहे. आणि अजून या शाळेविषयी तुमची काही माहिती, तुम्हाला अजून काही माहिती असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकता, मी नक्कीच देणार आहे. तुम्ही बघू शकता स्वरा मस्तपैकी इथं व्हॉलीबॉल वगैरे खेळत होती आणि घरी असती तर इतकं मी तिला शिकू शकत नाही. भरपूर लोक म्हणत म्हणतात की माझा चुकीचा निर्णय आहे तिला तिथं ठेवण्यासाठी, परंतु नाही, मला तरी माझ्या मुलीला बघितल्यानंतर वाटते की माझा जो निर्णय आहे तो योग्य आहे आणि बरोबर आहे. त्याच्यानंतर तिला मला बाहेर फिरायला घेऊन जायचं होतं, तर अजून एक तिची फ्रेंड होती, त्यांची आईसुद्धा आलेली होती, तर त्यांना ॲटोमध्ये बसवलेलं आहे रिक्षामध्ये आणि आम्ही जाणार निघालेला हिंजवडी येथे फिरण्यासाठी. तर चला, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. बाकी स्वराला नेण्या नेण्यानंतर तिची शॉपिंग आणि गमती जमती तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये मोहिनी हजारे या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. तर तुम्हाला आजचा स्वराचा व्हिडिओ कसा वाटला, माझा निर्णय योग्य आहे की नाही आणि अजून सैनिकी स्कूलची काही माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता. आणि स्वराची जी मैत्रीण आहे तिची आईसुद्धा सिंगल मदर आहे, त्याच्यामुळं त्यांना बघून खरंच मला खूप वाईट वाटलं. तर त्यासुद्धा त्यांच्या मुलीला चांगलं शिक्षण देण्याचा प्रयत्न करत आहे. तर अशा पद्धतीने आम्ही निघालेलो होतो. पंधरा ऑगस्ट होती, भरपूर गर्दी होती. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्व.